श्री प्रभाकर किसन कांबळे, सहाय्यक कार्यकारी अधिकारी हे आणि आपला चतुर्थ ग्रेड कर्मचारी श्री रमेश वासुदेव कोळी यांचा नियत वयोमानानुसार सेवानिवृत्तीचा कार्यक्रम आज आहे. नियत वयोमानानुसार शब्द जरी वापरला ना तरी बरं वाटतं, कारण आपल्याला सर्वांना काम करताना आपल्याला माहिती आहे शेवटपर्यंत, शेवटच्या क्षणात सुद्धा काय होतं, किती जणांना काही अडचणी असतात आपल्यालाही माहिती आहे. त्यामुळे खरंच आज ते नियत वयोमानानुसार सेवानिवृत्त होत आहे.
कोळी काका यांच्या नियत सेवानिवृत्तीनिमित्त आपण आता इथे जमलेलो आहोत. कांबळेराव साहेबांबद्दल सांगायचं झालं तर पंचायत समिती रोह्याला आणि ते असताना मी तिथे होते. 4 महिन्याचा सहवास होता तो. त्याच्यानंतर ते पंचायत समिती अलिबागला आले, मी पण तिथेच आले. आणि इथेही म्हणजे आता ते रिटायरमेंट झालं त्यांना 10 महिन्याचा, जवळजवळ आमचं 14 महिन्याचा सहवास आहे कामाच्या बाबतीत. रावसाहेबांचं सांगायचं झालं तर काम करण्याची पद्धत त्यांची वेगळी आहे. ते दिवसातून यायचे, त्यांचं जे काही काम असायचं निपटारायचं आणि जायचं. पण कधी आम्हाला अजूनपर्यंत कधी त्यांनी दुखवलेलं नाही आहे कुठल्याच गोष्टीमध्ये, की ते सिनियर आहेत म्हणून, ते सिनियर आहे म्हणून असं सिनियरिटी अशी गाजवलेली नाही आमच्यावर. जे काही असेल म्हणजे ते कुठे काही म्हणाले मी त्यांना तरी पण मला ते समजावून सांगायचे आणि कधी रागवायचे नाही माझ्यावर कुठल्याच गोष्टीमध्ये. अजून एक आहे की रावसाहेबांचं जरी जन्मभूमी नाशिक असेल तरी सगळी कर्मभूमी रायगड आहे. रिटायर झाल्यानंतरही ते रायगडमध्येच राहणार आहेत. आणि फ्युचरमध्ये त्यांचं कसं सध्या कुटुंबही खूप उच्च शिक्षित आहेत, मुलंही त्यांच्या मुलीही. आणि पुढे रावसाहेबांनी मला असं वाटतं की काहीतरी बिझनेस वगैरे सुरू करावा, घरी बसून राहू नये. त्यांच्या पुढील वाटचालीसाठी माझ्याकडून शुभेच्छा. आणि कोळी काकांबद्दल सांगायचं झालं तर त्यांना मी इथे आल्यावरच ओळखायला लागले. कोळी काकांचं कसं आहे, कुठलंही काम सांगितलं तरी ते नाही म्हणायचे नाही, जसं झेंडेकरांनी सांगितलं त्याप्रमाणे. पण त्यांचं सगळ्यात बेस्ट काम म्हणजे फायली शिवणं.
कांबळेराव साहेब तसेच कोळी काका यांच्या नियत वयोमानानुसार सेवानिवृत्तीचं औचित्य साधून आज आपण सर्व एकत्र जमलो आहोत. सर्वप्रथम मी त्यांना दोघांना सुद्धा त्यांच्या पुढील आयुष्यासाठी, पुढील वाटचालीसाठी त्यांचे आयुष्य आरोग्यमय, भरभराटीचे तसेच सुखसमृद्धीचे जावं अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. रावसाहेबांबद्दल बोलायचं झालं तर रावसाहेब आणि मी.
कोळी काका हे नियमित वयोमानानुसार सेवानिवृत्त होत आहेत, त्यामुळे त्यांना त्यांच्या पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा. रावसाहेबांबद्दल सांगावं तर रावसाहेबांचा स्वभाव हा खूप जॉली आणि गोड. म्हणजे कधीही त्यांच्याकडे बघितलं तर म्हणजे असं कधीच त्यांच्या चेहऱ्यावर असे कसे भाव नसायचे किंवा काय, म्हणजे नेहमी हसत खेळत. कोणीही गेलं त्यांच्याजवळ, रावसाहेब जरा आपलं हे काम आहे जरा करताय का रावसाहेब? रावसाहेब कधीच निघालेले असतील, दरवाजापर्यंत पोहोचलेले असतील तरी परत येणार, लगेच फाईलवर सही करणार, जाणार. म्हणजे कधीच त्यांचा स्वभाव असा नाही की कधी कोणाची मनं दुखवणं किंवा काय. थोडं असं त्या खुर्चीकडे बघून असं वाटेल रावसाहेबांची खंत, कारण की नेहमीची सवय झालेली आहे, रणजितकडे गेले, संजीवनी मॅडमकडे गेलो की रावसाहेब असायचेच नेहमी. थोडीशी त्यांची मजा मस्ती केली की मग आम्ही बाहेर निघायचो. कोळी काका तसेच आपले कोळी काकांना.
ठिकाण असायचं, तिकडे असं काय असायचं, असा व्हिडिओ केलेला, खूप सुंदर व्हिडिओ होता. रावसाहेब मला मध्ये दिलेला, मी माझ्या ग्रुपवर सगळीकडे पाठवलेला. तर तो व्हिडिओ एकदम खूप सुंदर होता.
हा, ते एक आहे.
तर मी तुम्हाला विनंती करेन की तो छोटा होता, थोडा मोठा झाला, जेणेकरून तुम्हाला तो लॉग चांगला होता.
हा, सगळ्यांनी मला सबस्क्राईब करा. माझे ब्लॉग असतात, सगळ्यांनी मला सबस्क्राईब करा जरा प्लीज, सहकार्य करा.
समस्त आपल्या पंचायत समितीमधील सर्व कृषी अधिकारी आणि संपूर्ण स्टाफ, आज आपण सेवानिवृत्तीच्या कार्यक्रमासाठी जमलेलो आहोत. सेवानिवृत्तीचा कार्यक्रम हा प्रत्येक कर्मचाऱ्याचा आयुष्याचा शेवटचा दिवस असतो, हा नोकरीचा शेवटचा दिवस असतो आणि हा भावी आयुष्याचा नसतो. आणि भावी जे आयुष्याची हे आहे, संकल्पना आहे, ती खरोखर त्या दिवसापासून चालू होते, आजच्या दिवसापासून. त्यांची दोघांची दोघेही मी जवळपास 2004ला पंचायत समिती अलिबागला जॉईन झालो. तेव्हा पंचायत समिती आपली जिल्हा परिषदमध्ये होतो, महाडमधून बदली झाली. 2004ला मी जॉईन झालो. त्यावेळेला दोन्ही व्यक्ती त्या पंचायत समिती होत्या, रावसाहेब पण होते आणि पोलीस साहेब पण, पोलीस बाबूसाहेब पण होते. तर तेव्हापासून आमची ओळख आहे. दोघांचं स्वभाव सारखा आहे. स्वभाव बघायला गेलं तर दोघांचा स्वभाव सारखा, यांचा पण स्वभाव त्यांचा पण स्वभाव, कांबळे साहेब शांत स्वभाव. शांत स्वभावाची माणसं मिळणं फार कठीण आहे आजच्या युगामध्ये. आणि दिवसेंदिवस आपल्या कर्मचाऱ्यांची मानसिकता बदलत चाललेली आहे. मी जवळपास 20-24 वर्षांची 25 वर्ष मी सर्व्हिस करतोय. 5 वर्ष सिव्हिल हॉस्पिटलला केली, बाकी 20-22 वर्ष आता जिल्हा परिषदमध्ये. परंतु मानसिकता ही बदलत चालली कर्मचाऱ्यांची, यांच्यासारखी तर राहिलेली नाही. कारण आणि नोकरीचं करणं पण कठीण झालेलं आहे. दिवसेंदिवस नवीन युग, मोबाईलचं युग, फॉर्मॅट, माहिती, तंत्रज्ञान. पूर्वी मीटिंग 8 दिवस अगोदर समजायची की या दिवशी मीटिंग आहे, 8 दिवस कालावधीमध्ये आपल्याला मीटिंगची तयारी करायला लागली. आता VC अशी लागते की 1 तासाने सांगणार आता VC आहे, तर गडबड होऊन जाते इकडे. आणि फार म्हणजे दिवसेंदिवस वेगवेगळे फॉर्मॅट, वेगवेगळे माहिती, असं बरोबर आहे ना? कारण जवळपास एक 22 वर्षामध्ये असं अनुभवलं आहे, खूप वाईट परिस्थिती निर्माण झालेली आहे. तर कर्मचाऱ्यांनी पण थोडं समजून घेतलं पाहिजे. आज आपण निरोप समारंभासाठी आहोत, माहिती सांगायचं नाही, परंतु दोघांचा स्वभाव मनमिळावा आहे आणि खूप चांगलं काम केलं आहे, केलं दोघांनी केलेलं आहे. जरी रावसाहेब असं वाटत असेल, आपल्याला वाटतं की कांबळे साहेब काय करत नाही, परंतु ते इतके हुशार आहेत.
की त्यांना नॉलेज खूप आहे, खूप माहिती आहे. म्हणजे त्या अकाउंट विभागामध्ये कुठलं बाब बघायची, कुठले विषय बघायचा, खूप नॉलेज आहे, म्हणजे खूप हुशार आहे. मग अशी बोलताना रणजित बोलला की मार्गदर्शन करा, नक्कीच मार्गदर्शन द्यायला लागेल, कारण आपल्याला परंतु ते मार्गदर्शन द्यायला थोडे कमी पडतात, त्याच्यामुळे आपल्याला वाटतं की त्यांना काही येत नाही, पण त्यांना इत्थंभूत माहिती, म्हणजे कुठे कुठल्या दुखत्या नशीवर बोट ठेवायचं हे त्यांना बरोबर माहिती आहे. म्हणजे ते सांगू शकतात ह्या पॉईंटमध्ये या फाईलमध्ये हे असेल, हे न बघता पण सांगू शकतात. कारण ज्या व्यक्तींनी इतके वर्ष पंचायत समिती अलिबागमध्ये काम केलेलं आहे तो माणूस कुठेही काम करू शकतो. खूप वर्ष काम केले. मी तर केव्हा जॉईन झाले मला माहीत नाही पंचायत समितीला, परंतु मी 2004 पासून त्यांना बघतोय. ते आणि सुनील पाटील रावसाहेब हे एकत्र जोडी अशी होती की पूर्ण पंचायत समितीमध्ये पूर्वी फार वाद व्हायचे, बॉडी असायची त्यावेळेला खूप वाद व्हायचे, त्या याच्यातनं पण चांगल्या पद्धतीने काम केलं. असा व्यक्ती काम करणं फार कमी आहे, कमी व्यक्ती भेटतात अशा, कारण त्यांचा शांत स्वभाव, एकही शब्द कधी कोणाला उलट नाही बोलणार, त्यांना किती काही बोला, असे एकदम शांत स्वभावाचे. आणि आहे तर काय कोणी तर एकदम वाटलं, मला वाटलं त्यांचं.
सेवानिवृत्तीच्या कार्यक्रमासाठी आणि कोळी काकांच्या सेवानिवृत्तीच्या कार्यक्रमासाठी. कांबळे सरांच्या स्वभावाबद्दल सांगायचं तर म्हणजे ते सकाळी आल्या आल्या, श्रुती कुठेस कुठेस, ये लवकर इकडे. म्हणजे त्यांचे ते चहा पिण्यापासून सगळं, म्हणजे मला तर असं वाटायचं अकाउंट शाखावाल्यांना आपण चहा द्यायचा तर तेच आपल्याला चहा द्यायचे सकाळी सकाळी आल्यानंतर. नंतर काय म्हणजे कुठलीही गोष्ट असेल, घरून फोन आलाय, श्रुती बोल बोल, मी ऑफिसलाच आहे, सांग सांग, तू माझी पोरगी आहेस ना, सांग सांग असं. म्हणजे इतकं प्रेम त्यांचं वडिलांसारखं, म्हणजे म्हणजे मी कधी असं इमॅजिन पण केलं नव्हतं की हे आपल्या लगेच एवढ्या जवळ म्हणजे असं मुलीसारखं एवढं प्रेम देतील आपल्याला. आणि कोळी काकांचा पण स्वभाव सांगायचा तर कोळी काकांना मी
आणि कोळी काकांच्या सेंड ऑफ देण्यासाठी आपण इथे उपस्थित राहिलेलो आहोत. रावसाहेबांसोबत काम मी 4 वर्षांपासून 2020ला मी इथे आले आणि त्याच्यानंतर रावसाहेब तिथे सुपरवायझर होते. पण रावसाहेबांनी काम करताना कधी असं कोणत्याही प्रकारचं दडपण आलं नाही त्यांच्या हाताखाली काम करताना आणि कोऑपरेट खूप करायचे रावसाहेब. आणि त्यांचा स्वभाव पण खूप मनमिळाऊ होता की असं चिडणं वगैरे असा प्रकार नव्हता. आणि जे आपण जी कोणतीही बाजू त्यांना सांगायला जायचो ते कन्व्हिन्स व्हायचे, ते असं अपोज करायचे नाही. आणि काम त्यांच्या हाताखाली करताना म्हणजे असं एक कम्फर्ट झोन असतो ना, तो अगदी जाणवायचा. आणि कोळी काकांचं बोलायचं तर कोळी काकांना पण कोणतंही काम सांगितलं ना की ते लगेच काम करायला तयारच असायचे. म्हणजे असं कधी नकार त्यांच्याकडून कधी मी ऐकला नाही. आणि ॲक्च्युली रावसाहेबांच्या बाबतीत बोलायचं झालं तर त्यांना एक प्रमोशन मिळावं एक अशी एक अपेक्षा होती आम्हाला की जर मिळालं असतं, कारण ते.
आज आपला कार्यक्रमाचं संचालन होते कांबळे साहेब आणि कोळी साहेब, दोन्ही व्यक्ती आहेत अशा की त्यांचा स्वभाव खूप शांत, परंतु दुसऱ्याला मदत करणारा असा स्वभाव आहे. एखादी कठीण गोष्ट, कुठलीही गोष्ट असली आणि आपण रावसाहेबांना बोललो, कांबळे साहेब असं असं आहे, ते फक्त एका हळू आवाजात बोलतील, काय मॅडम का नाही होणार, होईल ना, कशाला घाबरलात, येऊन जा वर, होऊन जाईल ते काम. म्हणजे असं कुठल्याही गोष्टीला ते नकार त्यांनी दर्शवलेला नाही. त्याच्यानंतर ड्युटीचा मगाशी आपल्या पाटील मॅडम बोलल्या का बाबा आज मला 7 वाजेपर्यंत 7:15 पर्यंत थांबता येणार नाही, तेव्हा अगदी आवर्जून सगळ्यांनी कोळी साहेबांना बोलणार, काय कोळी भाऊ आज थांबताय ना? ते पहिले गंमत करणार, नाही ना बाबा मला नाही जमणार. पण मला असं वाटतं की सकाळी पण लवकर सगळ्यांची ड्युटी तेच करत असतं असं आहे. पण खरंच अगदी बाकीचं मला काय माहिती नाही, पण माझ्यासाठी त्यांची एकच गोष्ट मला माहिती आहे की अशी हे पाहिजे ते पाहिजे असे काय जास्त मागणी कधीच त्यांनी कुठल्या गोष्टीची केली नाही. पण होऊन जाईल ना मॅडम काम. आणि म्हणजे आता त्यांच्या रिटायरमेंटच्या वेळेला खरंच असं त्यांचा स्वभावाचा गुणधर्म आहे. आपण सहज बोललो, कांबळे साहेब मला ही 4 दिवसात होणारी गोष्ट आहे, पण मला आज ही 1 दिवसात पाहिजे. कांबळे साहेब बोलले ठीक आहे ठीक आहे मॅडम मी करतो. मग ते त्यांची शक्ती कशी पणाला लावून ते करून देत होते. तर त्यांची निश्चित आवर्जून आठवण येत राहील की तात्काळ जी गोष्ट पाहिजे असेल ती आता पुढले रणजित त्यांची जागा घेतोयच, काय प्रॉब्लेम नाही. पण म्हणजे त्यांची जागा भरून निघणारी माणसं पण तशीच तयार होत असतात. तर उरलेलं कांबळे साहेबांचं जे आयुष्य आहे, कोळी साहेबांचं आहे, ते भरभराटीचे जावो, सुखसमृद्धी लाभो त्यांच्या फॅमिलीला त्यांना. आणि ते आज एका कुटुंबातून निघून चाललेत आणि दुसऱ्या कुटुंबात ते विराजमान होत आहेत. ते ह्या कुटुंबातून निघून जात असतानाही थोडं दुःख होत आहे. कांबळे साहेब तसे माझ्या 2007 पासूनचे परिचयाचे आहेत. TA बिलं किंवा नेहमी पगार होणं ह्या गोष्टी गेले 2007 पासूनच्या त्यांच्याचकडे असायच्या. थोड्या दिवसासाठी ते प्रमोशननी इकडे तिकडे निघून गेले होते, परंतु ते आता रिटायरमेंट पण त्यांची पंचायत समिती अलिबागमध्ये आहे. परंतु पहिल्यापासून ते फर्स्ट ते लास्टपर्यंत त्यांनी त्यांच्या स्वभावात काही चेंज केलेलं नाही. असाच त्यांनी त्यांच्या फॅमिलीसाठी पण असा स्वभाव ठेवून त्यांचं कुटुंब सुखी ठेवावं हीच प्रार्थना करते. जय हिंद.
सहाय्यक गटविकास अधिकारी सत्कारमूर्ती आपल्या सेवानिवृत्त कांबळे साहेब आणि कोळी साहेब आजच्या या वयमानुसार वयाच्या 58व्या वर्षी निवृत्त होत आहेत. कांबळे साहेबांनी एकूण 30 वर्ष सेवा केलेली आहे आणि कोळी साहेबांनी एकूण 40 वर्ष सेवा केलेली आहे. आणि कोळी साहेब वयाच्या 20व्या वर्षी सर्व्हिसला लागले आणि कांबळे साहेब 28 ते 30 वर्षाच्या दरम्यान सर्व्हिसला लागले. सर्व्हिसला लागताना आनंदी माणसाचा आनंद त्यांच्या म्हणजे.
असताना सुद्धा त्याला दररोज चेहरा असायचा. कांबळे साहेबांबद्दल बोलायचं असेल तर कांबळे साहेब कुठलीही फाईल येऊ दे त्यांच्याकडे, कुठलंही आमचं कुठलंही बिल असेल, कुठलंही काय असेल तर काम असेल तर कांबळे साहेब मला कुठलं माझ्याकडे द्या, कुठलं बिल असेल तर की माझं मला दाखवा, तिथं काय काय त्रुटी असेल तर मी सांगतो तुम्हाला, ते करून आणा आणि तुम्हाला सहकार्य करतो. कुठं काय सही असेल तर माझी सही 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 करून, कुठली फाईल असेल, काय क्युरी असेल तर ते सांगणार, क्युरीमध्ये ते समजून सांगणार, अगोदर फाईल बघून घेणार, बघून त्यामध्ये काय काय कसं बिल आहे, किती रुपयाचं बिल आहे, कसं आहे, काय आहे, ते सगळं टॅली करून घेणार आणि त्याच्याप्रमाणे ते काय त्रुटी आहेत ते सगळे समजून सांगणार. पण कुठेही असं त्यांनी माझं तरी कुठलं बिल कुठलं अडवलेलं नाही आहे. कुठेही आज माझं आज कांबळे साहेबांनी माझं जवळजवळ 14 वर्षाचा सहवास झाला आहे. 2010 साली कांबळे.
आदरणीय व्यासपीठ, आज सेवानिवृत्तीचा आज कार्यक्रमाचं आज नियोजन केलेलं आहे. तसेच उपगटविकास अधिकारी मंगेश पाटील सर, कांबळे साहेब आणि कोळी साहेब यांचा आज जो निरोप समारंभ आयोजित केला आहे. खरं सांगायचं झालं तर ज्यावेळी आमचा जास्त संपर्क का पंचायत समितीसोबत येत नव्हता, ICDS आणि पंचायत समिती आम्ही त्या बिल्डिंगमध्ये असल्यावर शक्यतो तेवढा येत नव्हता. पण आता ही एकत्र आपण जेव्हा आलो या एका बिल्डिंगमध्ये, एका कॅम्पसमध्ये, तेव्हा कांबळे साहेबांवर कसं योग आला की TA bill असली की त्यांच्याकडे तपासायला घेऊन जायचं किंवा इतर काय आपल्याला जे एखादा काय प्रॉब्लेम असेल तर त्यांना त्यांच्याजवळ आपण गेल्यानंतर त्याच्यातून सोल्युशन निघायचं. जरी ती साधी राहणी, उच्च विचारसरणी अशी ती व्यक्ती होती. म्हणजे काय होतं की आपल्याला वाटतं साधं माणूस आहे, पण साधं नाही, ती हुशार होते. त्यांना जर आपण एखादी फाईल घेऊन गेले तर ती फाईलमध्ये काय त्रुटी आहेत ते आपल्याला समजायचं नाही, पण ते बरोबर बोलायचे, गीतांजली पाटील ह्याच्यामध्ये तुलनात्मक तक्ता नाही आहे. हो आहे बघा, अहो नाही म्हणतो तर आहे काय असं म्हणतात. म्हणजे त्यांना त्या प्रशासनामध्ये चांगलं समजत होतं. म्हणजे आपल्याला वाटत होतं हे साधे साधे साधे, पण नाही, एखादा माणूस दिसायला साधा असतो पण कामामध्ये परफेक्ट असतो. तसे कांबळे साहेब होते. तर पण हे कोळी साहेब.
मग हे बोलतील, मग अध्यक्ष.
आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष राठोड साहेब, CDO madam, Patil sir आणि बसलेले आपले सर्व कर्मचारी, स्टाफ आपला. माझ्या बाबतीत सांगायचं म्हणजे मी महाराष्ट्र लोकसेवा आयोगाकडून निवड मंडळाची परीक्षा पास झालेलो आहे 1994 92 93च्या दरम्यान आणि निवड मंडळाकडून मी आलेलो आहे. तेव्हा नारायण राणे मुख्यमंत्री होते त्या काळामध्ये. आणि नंतर आमची पहिली बॅच माझ्याबरोबर इंगळे रावसाहेब, सेठे रावसाहेब, विनय पाटील रावसाहेब, असं चौघजण आम्ही जॉईन झालो.
त्यानंतर मग आम्ही ज्येष्ठ यादीत गेलो. 2-3 वर्षांनी लगेच डेप्युटी अकाउंटची प्रमोशन झाली आमची. आम्हाला त्यावेळेस ही आपली महाराष्ट्राची परीक्षा असते ना, 3 महिन्याचं ट्रेनिंग दिलं डेप्युटी अकाउंटला कोकण भवनला. त्यानंतर मग पुढे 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 काय मी नोकरी लागल्यानंतर मी बांधकामला आलो. बांधकामनंतर आरोग्याला बदली झाली. आरोग्यातून डेप्युटी अकाउंटंट झालो आणि कर्जतला गेलो.
आपल्या ह्यामध्ये खरात आणि समीर बसलाय.
कर्जतवरनं असे फिरत फिरत पंचायत समितीत माझी 10 वर्षाची टर्म झाली.
नाही.
पहिल्या वेळेस मी होतो तेव्हा रावसाहेब साहेब पण होते आमच्याबरोबर. आम्ही एकत्र 2004 पासून सहाय्यक लेखाधिकारी, तर आतापर्यंत 2024 पर्यंत सहाय्यक लेखाधिकारी. 2-3 टर्म अशा गेल्या त्याच्यामध्ये. तेव्हा काही प्रमोशन वगैरे नाही.
वडिलांसाठी दोन शब्द बोलतो की म्हणजे लहानपणीपासून एक गोष्ट तर ऐकत आलो आहे मी आणि आमचा जो बॅकग्राऊंड आहे, म्हणजे आम्ही निघालो खेडेगावातनं, म्हणजे आम्ही गोंडेगाव पप्पांचं मूळ गाव, तर तिकडनं मला म्हणजे लहानपणीपासून एक हे होतं की म्हणजे नातेवाईकांकडनं, त्यांच्या ऑफिसच्या लोकांकडनं मला एवढं एक सांगितलं आहे की जे काय तुम्ही आज आहात ते तुमच्या वडिलांचे स्ट्रगलमुळे आहात. म्हणजे लहानपणीचं स्ट्रगल, त्यांचं जे काय असेल ते सगळं एवढं प्रॉब्लेम असून त्यांनी त्यांचं शिक्षण पूर्ण करून जॉब, ह्या जॉबमुळे जे काय आहोत आम्ही आहोत आज, तर त्याचा खूप जाणीव होती मला आधीपासून. आणि म्हणजे आत्तापर्यंत मला एकच हे सांगत राहिले, तुझे सगळे लाड पूर्ण होतील पण तू तुझ्या आयुष्याकडे फोकस कर, कारण की आपण जिकडनं निघालोय तिकडनं आपल्याला अजून पुढे निघायचं आहे. तर म्हणजे आणि असं नाही की माझ्या कुठल्या घर म्हणजे माझ्या बहिणींच्या किंवा माझ्या गोष्टीसाठी त्यांनी आजपर्यंत कुठले कॉम्प्रोमाइज केले, कारण की जे काय असेल ते पहिले आमच्यासाठी, म्हणजे कपडे बोला काही बोला, तर म्हणजे आत्ता आमची वेळ आहे, ठीक आहे, बरोबर मान्य आहे, पण जेव्हा त्यांची वेळ होती तेव्हा त्यांनी जे काही आमच्यासाठी केलं आहे लहानपणीपासून, म्हणजे शाळा बोला इकडे, म्हणजे माझ्यासोबतचे मित्र जिथे आम्ही लहानपणी राहायचो तिकडचे मुलं म्हणजे शाळेत ज्या शाळेत जायचे गव्हर्नमेंट शाळेत, आणि मला त्यांनी म्हणजे बजेट नसताना पण कॉन्व्हेंट स्कूलमध्ये टाकलं, शिक्षणावर माझा एवढा हे जोर दिला. आणि असं नाही की आता असं मला एकदा पण हे नाही बोलले की नाही तुझं आता बजेटच्या बाहेर चाललंय किंवा काही प्रॉब्लेम आहे, ते मला न सांगता कधी लोन काढतील, मम्मी असेल माझी, वडील असतील, म्हणजे किती किती व्याज टक्क्यावर लोन असू दे पण काढतील आणि माझं पूर्ण करतील. आता माझं जे एज्युकेशन झालं, मी इंजिनियर आहे, तर माझ्या एज्युकेशनला खूप ह्यावेळेस खर्च झालेला होत होता, तर मी बोललो की नको करूयात आपण काहीतरी नॉर्मल करूयात. तर ते बोलले की नाही नाही तो तुझा विषय नाही आहे, तो माझा विषय आहे, ते बघून घेऊ आम्ही. मग दोन्ही आणि हे म्हणजे रिटायरमेंटच्या आधी दोन्ही मुलीचं लग्न करून दिलं, माझ्यावर कुठला भार नाही. मला हेच शब्द होता की तुझ्या लाईफच्या मागे तुला आम्ही काही टेन्शन देणार नाही, तुझ्या ज्या दोन मुलींची जबाबदारी आहे त्या आम्ही नक्की पार पडत राहू, फक्त तू तुझ्यावर फोकस कर. तर म्हणजे रिटायरमेंटच्या आधी जर मुलींचे दोन्ही लग्न करून दिले, मला मोकळं ठेवलं. नाही तर मी असे खूप सारे इन्सिडेंट बघितलेत की वडिलांचं सगळं झाल्यावर भावांना बहिणींचा भार उचलायला लागतो वगैरे, पण तसं माझ्यावर वेळ त्यांनी आणून दिली नाही. आणि शुअरली मी त्यांना त्यांनी आमच्यासाठी जेवढं काही दिलंय त्याच्याहून 10 काय 100 पट द्यायचा जास्त प्रयत्न करतच राहीन आयुष्यभर. पण त्यांचे जे उपकार आहेत आमच्यावर आणि त्यांच्यामुळे जे आम्ही आज बघतोय प्रत्येक गोष्ट, माझी बहीण एका चांगल्या घरी ठिकाणी आहे. ती माझी दुसरी बहीण ॲडव्होकेट आहे, मी इंजिनियर आहे, मी आता MTech करतोय. पण या सगळ्याच्या मागे खूप कष्ट होते. म्हणजे कुठल्याच गोष्टी अलिबागसारख्या ठिकाणामधनं निघून बाहेर पडणं आणि बाहेरच्या लोकांशी कम्पेट करणं, प्रत्येक महिन्याला एवढा खर्च येतो, एज्युकेशनला एवढा खर्च येतो, क्लासेसला एवढा खर्च येतो. आणि घरी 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 असे पण दिवस बघितले जेव्हा प्रॉब्लेम आले की नाही बाबा आपल्याकडे पुढचे रेशन घेण्यासाठी पैसे नाहीत, आपण जरा सध्या थांबूयात वगैरे. मी सगळ्या गोष्टीला बोललो की नाही, आपण माझ्या गोष्टीला मुलं आमच्यासाठी कॉम्प्रोमाइज करूयात आपण, की नाही गरज आहे ना, जर आपले ऐपतीच्या बाहेर झालं तर गरज नाही आहे. पण ते त्यासाठी कधीच नाही ना बोलले. स्वतः माझी एक इच्छा होती की नाही माझ्या वडिलांनी चांगली गाडी चालवावी. आत्तापर्यंत ते म्हणजे मी त्यांना बोलत आलो की आता आपली वेळ आपण घेऊयात, पण बोलतील की नाही मी का मला गरज नाही, आता मी रिटायर होतोय, मला मी गाडी चालवत नाही, एकच टाइम फक्त ऑफिस जातो येतो, तरी ते प्लॅटिना ते चालवतात. मला वाटतं इथे की नाही. आणि मला कधीच गाडीसाठी माझ्याकडे कुठल्याच गाडीसाठी मला नाही नाही बोलले कधीच, म्हणजे विचारायच्या आधी, वय व्हायच्या आधीच मला गाडी घेऊन दिली. त्या गोष्टींसाठी पण मी आणि त्यांच्यासाठी कधीच काही नाही केलं, हे मला अजून वाईट वाटतं. पण माझी हेच एक प्रयत्न असेल की जेवढं त्यांनी आमच्यासाठी केलं त्याहून जास्त मी नक्कीच त्यांना द्यायचा प्रयत्न करेन. Thank you आणि तुम्ही सगळ्यांच्या सपोर्टसाठी तुम्हाला.
नमस्कार सगळ्यांना. कांबळेराव सगळ्यांनी
जोरात बोल.
सगळ्यांनी आजपर्यंत सगळं माझ्या मिस्टरांना सहकार्य केलं. सगळ्यांना काही गोष्टीतला अडी अडचणीला प्रत्येकाने वेळोवेळी मदत केली. त्याच्याबद्दल मी सगळ्यांचे सगळ्यांचे धन्यवाद व्यक्त करते.
जोरात बोल.
अजून तर वाटत नाही रिटायर व्हावं म्हणून, आणि त्यांचं वय पण वाटत नाही रिटायर होण्यासारखं, पण कसं काय काय माहिती, हा ते तर कसं काय काय
अजून दोन वर्ष वाढायला पाहिजे आणखी.
एव्हरग्रीन आहेत ते, एव्हरग्रीन हिरो आहे.
माहिती. हा म्हणजे अजून ते वाटत नाही हो म्हातारे झाले एवढे आता.
रोज डबा द्या इथून खरं आयुष्य
आणि मॅडम वाटायला पण नाही पाहिजे, प्रत्येक पोरीला वाटायला पाहिजे नाही पाहिजे आपला नवरा वयस्कर झालाय, त्याच्याच खरंच जीवन आहे.
हा ना, वाटतात का रिटायर झाले नाही ना वाटत रिटायर. मग रिटायर झालेलं वाटतात काय?
त्याच्यातच खरं जीवन आहे, बरोबर आहे.
कोळी आणि रावसाहेब रोज डबे घेऊन या इथं दोघं.
डबा घातला. हा, आता ते एकदम असं वाटतं खरंच म्हातारे झाले की काय बाबा, आता काय काय माहिती.
नाही नाही, आता तरुण झाले आता ते आता.
अजून वाटत नाही म्हातारे झाले, आम्हाला तरी वाटत नाही म्हातारे झाले, पण आता तुमच्या ऑफिशियल याच्याप्रमाणे झालेच म्हातारे बाबा असं म्हणायला हरकत नाही आता.
नाही नाही, रावसाहेब वाटत.
तुम्ही डायरेक्ट वय वाढवून दिलं, त्याच्यामुळे आता आम्हाला प्रॉब्लेम झाला ना. पण चला असू द्या, चला आता सगळ्यांचे मी खूप खूप आभार व्यक्त करते. सगळ्यांनी सगळं सहकार्य केलं रावसाहेबांना.
बघितलं ना आपल्या.
जाणार आहे जिल्हा परिषदला सोमवारी वगैरे, तेव्हा मी विचारेन.
हो, खूप छान स्टाफ आहे, स्टाफ पण चांगला आहे. त्याच्यात मिळून मिसळून सगळ्यांनी किती काम केलं, त्याच्यामुळे त्यांना एवढं प्रेम मिळालं स्टाफकडून पण.
होईल होईल, साहेब बोललेत ना शुक्रवारी होईल, कारण आता घरीच आपण आहे.
हा, तसे फ्लेक्सिबल पण असतात, त्याच्यामुळे घरच्यांसारखं एवढं काही नाही, सगळ्यांशी प्रेमाने बोलतात.
साहेब कशा म्हणजे सीओ साहेब सगळं करतात.
त्यासाठी मुली वगैरे आल्या, जावई वगैरे सगळे, म्हणजे आता खरंच आम्हाला इतकं म्हणजे सकाळ 2 दिवसापासून मला एवढं म्हणजे आता वाटत नव्हतं, आता खरंच अरे हे खरंच रिटायर होणार आहे का, म्हणजे रुटीन सगळंच बदललं हो.
होईल होईल.
आता रोजची धावपळ वगैरे सगळंच कमी झालंय. तरी आता मी एवढं बोलून माझं संपवते. मला तर काही बोलण्याची एवढी काही सवय पण नाही. आता हे बोलले बोल बोल म्हणून मी बोलले. चला, thank you.